नरेंद्र जाधवांची समिती अनावश्यक आहे असं दीपक पवार यांनी म्हटलंय. कुणाचीही दंडेलशाही चालणार नाही. त्रिभाषा सूत्राबाबत दीपक पवार यांनी हा इशारा दिलाय. दीपक पवार यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
मागील अनेक दिवसांपासून हिंदी सक्ती विरोधात ठाकरे गट आणि मनसे ही आक्रमक पवित्र्यात असलेली पाहायला मिळाली. पाच जुलैला मोर्चा देखील आयोजित केला होता, मात्र त्याआधीच सरकारने जे अध्यादेश आहेत ते रद्द केलेले आहेत. मात्र पाच तारखेला मोर्चा जरी नसला तरी सुद्धा विजयाचा विजय सभा जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र सरकारने हा अध्यादेश रद्द करत असताना नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली आणि त्या समितीला जी शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समिती आहे त्यांचा विरोध असणार आहे. आपल्यासोबत दीपकजी पवार आहेत. सर, नेमका काय आक्षेप या समितीच्या बाबत आपला आहे? कारण अध्यादेश तरी रद्द झालेला आहे, पाच तारखेला विजयी सभा देखील त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघेही उपस्थित असणार आहेत आणि तुमचा या समितीला आता विरोध होतोय.
नाही, हे बघा, सोळा एप्रिल आणि सतरा जूनचे जे दोन शासन निर्णय आहेत ते रद्द करत असल्याचं माननीय मुख्यमंत्र्यांनी एकोणतीस जूनला त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं. म्हणजे विधिमंडळ अधिवेशनाच्या अगोदर जी त्यांची पत्रकार परिषद झाली त्यामध्ये. याच्या मागे गेल्या दोन महिन्यामधले शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीचे परिश्रम जसे आहेत तसे महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांचे श्रम आहेत आणि त्यांनी तिसऱ्या भाषेची सक्ती हा मुद्दा रेटून धरला. जरी सरकार त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये हिंदी सक्ती असं म्हणत असलं तरी आम्हाला कोणालाही तिसऱ्या भाषेची सक्ती हेच म्हणायचं आहे, आम्हाला केवळ हिंदीची सक्ती असं म्हणायचं नाहीये. त्यामुळे सरकार वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, जनतेला पण सांगायचा प्रयत्न करते की हिंदीची सक्ती नाहीये. ज्यांना कोणाला नीट मराठी वाचता येतं, ज्यांना कोणाला नीट वाक्यरचना समजते, त्यांना हे कळतं की या पद्धतीनं तुम्ही मागल्या दरवाजाने हिंदीची सक्ती करत होता आणि सरकारला ते कळत होतं. सरकारने जाहीरपणे काही सांगू देत, त्यामुळे सरकारने ते शासन निर्णय मागे घेतले.
नरेंद्र जाधव यांची जी समिती गठीत करण्यात येणार आहे याला स्थगिती देत आहे का, आणि शालेय शिक्षण अभ्यास कृती आणि समन्वय समिती याकडे कशा प्रकारे पाहतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Mumbai.